विमा दोन हजार चोवीस शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट. pik vima दोन हजार चोवीसच्या वाटपाला सुरुवात, राहिलेल्या शेतकऱ्यांना कधीपर्यंत पैसे जमा होणार? सोबतच शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, pik vima दोन हजार चोवीस खरीप आणि रब्बी हंगाम या संदर्भात आनंदाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आपल्या आणि पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. pik vima दोन हजार चोवीसच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवरती आपल्या पाहण्यास मिळतील. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया संपूर्ण सविस्तर माहिती. आता pik vima दोन हजार चोवीस संदर्भात शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती पहा. ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी ही महत्त्वाची माहिती असणार आहे. नेमकी pik vima दोन हजार चोवीससाठी किती शासनाने रक्कम मंजूर केलेली आहे आणि खरीप आणि रब्बीसाठी ही रक्कम कशा पद्धतीने मंजूर झालेली आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर सरकारने खालीलप्रमाणे पैसे जे आहेत ते मंजूर केलेले आहेत. आता पहा, यामध्ये दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीससाठी दोन कोटी सत्याऐंशी लाख रुपये एवढा निधी या ठिकाणी पीक विम्यासाठी मंजूर झालेला आहे. आता खरीप दोन हजार तेवीससाठी एकशे एक्क्याऐंशी कोटीची रक्कम शासनाकडून मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर रब्बी दोन हजार तेवीस आणि चोवीससाठी एकूण रुपये रक्कम आहे त्रेसष्ट कोटी रुपये. आता खरीप हंगाम दोन हजार चोवीस शेतकरी ज्या पीक विम्याच्या रकमेची वाट पाहत आहेत ही रक्कम दोन हजार तीनशे आठ कोटी अगोदर होती, आता ही रक्कम वाढलेली आहे. अनुदानाचा पैसा शेतकऱ्यांना वाढवण्यात आलेला आहे. तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर कोटींची रक्कम आता शासनाने पीक विम्यासाठी मंजूर केलेली आहे. मग आता पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. आता अख्खा एप्रिल महिना संपलेला आहे जवळजवळ आणि तरीही अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत. किती शेतकऱ्यांना पैसे आले आत्तापर्यंत हे तुम्हाला माहीत आहे का? तर पहा, आणखीनही अर्धे शेतकरी बाकी आहेत असं आपण म्हणू शकतो. तर pik vima दोन हजार चोवीससाठी नेमकं कोण पात्र असणार आहे, कुणाकुणाला हे पैसे मिळणार आहेत? तर खरीप दोन हजार चोवीसमध्ये सुमारे एक कोटी एकाहत्तर लाख शेतकऱ्यांनी अर्ज केले होते आणि यापैकी एक कोटी पासष्ट लाख अर्ज जे आहेत ते पहा, एक कोटी पासष्ट लाख अर्ज मंजूर झालेत, पण त्यातलेही चौसष्ट लाख शेतकरी योग्य पात्र ठरले आहेत. उर्वरित शेतकऱ्यांचे अर्ज काही कारणामुळे नाकारले गेले आहेत. जे शेतकरी पात्र ठरले आहेत त्यांना एकूण अगोदर रक्कम होती दोन हजार तीनशे आठ कोटी, आता ही रक्कम वाढवून तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी एवढी ही रक्कम वाढलेली आहे पात्र लाभार्थ्यांसाठी. हा वेगवेगळ्या विभागानुसार वेगवेगळी रक्कम या ठिकाणी शासनाने जाहीर केलेली आहे. विदर्भातील जिल्हानिहाय भरपाईमध्ये बुलढाणा जिल्ह्यात सर्वाधिक भरपाई मंजूर झालेली आहे आणि या मंजूर झालेल्या भरपाईची रक्कम आकडेवारी समोर आलेली आहे. मंजूर भरपाई एकूण आहे या ठिकाणी पाहू शकता तीनशे पंधरा पॉईंट चौऱ्याऐंशी कोटी, जमा भरपाई आहे पंच्याहत्तर पॉईंट ब्याऐंशी कोटी आणि प्रलंबित जी आहे ती तर दोनशे चाळीस कोटी एवढी बुलढा बुलढाणा जिल्ह्यांतर्गत पीक विमा दोन हजार चोवीसची आकडेवारी सध्या समोर आलेली आहे. आता राहिलेल्या लाभार्थ्यांना कधीपर्यंत पैसे मिळतील, शेतकऱ्यांच्या खात्यात किती पैसे येणार हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्र सरकारने ठरवलं आहे की एकूण दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात टाकायचे आहेत. हे पैसे दोन हजार बावीसपासून प्रलंबित होते, तर खूप दिवसापासून हे पैसे जे आहेत ते प्रलंबित होते. पहा, दोन हजार बावीसपासून आता दोन हजार पंचवीस सुरू आहे, तरी पण शेतकऱ्यांना पैसे मिळाले नव्हते. इतक्या दिवसापासून हे पैसे प्रलंबित होते. आता याद्या देखील प्रसिद्ध झालेल्या आहेत. या यादीत खरीप हंगाम दोन हजार बावीस आणि रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीस सोबतच खरीप हंगाम दोन हजार बा तेवीस आणि रब्बी दोन हजार बावीस सॉरी दोन हजार तेवीस चोवीस या हंगामामध्ये झालेल्या पिकांचा झालेल्या पिकांच्या नुकसाई नुकसान भरपाईचा या ठिकाणी समावेश आहे, नुकसानाचा समावेश आहे. ज्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत त्या शेतकऱ्यांचा समावेश आहे. एकतीस मार्च पूर्वी ही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार होती. शासनानं आणखीनही पैसे जमा केलेले नाहीत. सोबतच पहा, आज लाडक्या लाडकी बहीण जी योजना आहे, महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय योजना ठरलेली आहे लाडकी बहीण योजना. आणि या लाडकी बहीण योजनेच्या दहावा हप्ता जो आहे, एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता आहे तो खात्यामध्ये जमा होत आहे. परंतु ज्या माझ्या शेतकरी बहिणी आहेत, पी एम किसान सोबतच इतर योजनांचा लाभ घेणाऱ्या, त्यांना फक्त पाचशे रुपये मिळणार आहेत. आता ही तर झाली एक महत्त्वाची अपडेट. पण शेतकरी पीक विमा दोन हजार चोवीस संदर्भात महत्त्वाची माहिती, उरलेल्या जिल्ह्यांमधील शेतकरी पीक विम्याच्या रकमेची अतिशय वाट पाहत आहेत. खूप दिवसापासून ही रक्कम जमा होणार जमा होणार जमा होणार असं शासनाकडून सांगण्यात येत आहे, परंतु अद्यापही सर्व लाभार्थ्यांना रक्कम मिळाली नाही. त्यामुळे साहजिकच शेतकरी वर्ग जो आहे तो नाराज झालेला आहे. आता रक्कम मंजूर आहे, कधीतरी द्यायचीच आहे शासनाला, पण मग इतका विलंब का होत आहे, नेमका उशीर का होत आहे, हेही आणखीन जाहीर केलं गेलं नाही. विम्याची रक्कम मंजूर झालेली आहे, फक्त दोन ट्रिगर्सच्या माध्यमातून आतापर्यंत शेतकऱ्यांना पैसे मिळालेले आहेत. दुसरा जो हप्ता आहे, राज्य सरकारच्या वतीने दुसरा हप्ता विमा कंपन्यांना दिला गेल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुढच्या दोन ट्रिगर्सच्या माध्यमातून पैसे जमा होणार आहेत. आतापर्यंत फक्त दोन ट्रिगर्सच्या माध्यमातूनच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे विमा कंपन्यांनी जमा केलेले आहेत. पैसे न मिळाल्याने शेतकऱ्यांची झालेली दुरावस्था या ठिकाणी शासन लक्षात घेत नाही. विमा कंपन्यांकडून मंजुरी मिळूनही गेल्या तीन ते चार महिन्यांपासून शेतकऱ्यांना त्यांचे पेमेंट मिळालेलं नव्हतं. त्यामुळे शेतकरी वर्ग अत्यंत हैराण झालेला आहे. अनेक शेतकऱ्यांना आर्थिक संकटांना तोंड देखील द्यावं लागत आहे. त्यांच्या रोजच्या गरजा भागवणे अवघड जात आहेत आणि याच आर्थिक तणावामुळे काही शेतकऱ्यांना कर्ज काढावे लागते, तर काहींना आपल्या मालमत्तेचा काही भाग विकावा लागत आहे. तर शेतकरी जो आहे तो कर्जबाजारी होत आहे एकंदरीत असं आपण म्हणू शकतो. शासनाने जी रक्कम मंजूर केलेली आहे, जर ही शेतकरी वर्गाच्या खात्यामध्ये जमा झाली तर नक्कीच त्यांची आर्थिक परिस्थिती थोडी का होईना त्यांना मदत मिळेल आर्थिक परिस्थितीसाठी, आर्थिक ज्या गरजा आहेत त्या भागवण्यासाठी. पहा, त्यामुळे जो प्रलंबित पीक विमा आहे तो लवकरात लवकर शासनाने जमा करावा अशी अपेक्षा आहे, अशी विनंती आहे सरकारला. राहिलेल्या सर्व माझ्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तात्काळ शासनाकडून पैसे जमा करण्यात यावेत. कोणत्या पिकासाठी हेक्टरी किती अनुदान मिळत आहे या संदर्भातही आपण माहिती दिलेली आहे. सोबतच पीक विमा दोन हजार पंचवीसच्या दरांसंदर्भातही आपण माहिती पाहिलेली आहे. यावर्षी पीक विम्याचे दर निश्चित केलेले आहेत सरकारने आणि तेही आपण व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहेत. तर एकंदरीत पीक विमा दोन हजार चोवीस आणि पीक विमा दोन हजार पंचवीसच्या सर्व अपडेट चॅनलवरती तुम्हाला आपल्या पाहण्यास मिळणार आहेत. त्यामुळे आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन एका माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.